सुरक्षेच्या दृष्टीनं शाळांमध्ये काम करणाऱ्या सगळ्या कर्मचाऱ्यांची पोलिसांमार्फत चारित्र्य पडताळणी करण्याची जबाबदारी संबंधित शाळा आणि संस्था चालकांची असेल, असं शिक्षणमंत्री दादा भुसे यांनी प्रश्नोत्तराच्या तासात आज सांगितलं. शाळांमध्ये सीसीटीव्ही कॅमेरे अनिवार्य असून राज्यातील खाजगी शाळांनी स्वखर्चाने सीसीटीव्ही बसवण्याची कार्यवाही करावी, असं ते म्हणाले. विधान परिषदेत आज सकाळच्या विशेष सत्रात बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव तालुक्यात केस गळती होण्याची साथ पसरल्याचा मुद्दा अपक्ष सदस्य सत्यजित तांबे यांनी अल्पकालीन चर्चेद्वारे उपस्थित केला होता. एकूण 297 लोकांची अचानक केस गळती झाली. या सगळ्या लोकांच्या रक्त, केस, नखांची तपासणी करण्यासाठी तसंच माती आणि त्यांच्या आहारातील गव्हाच्या परीक्षणासाठी नमुने आयसीएमआरकडे पाठवले आहेत. हा अहवाल प्राप्त झाल्यानंतर पुढे अशा प्रकारची केसगळतीची साथ उद्भवू नये यासाठी उपाययोजना केल्या जातील, असं आरोग्य राज्यमंत्री मेघना बोर्डीकर यांनी सांगितलं. या गावातील पाण्यामुळे किंवा लोकांच्या आहारात आलेल्या गव्हामध्ये सेलेनियमचं प्रमाण अधिक असल्यामुळे ही केसगळती झाल्याचा दावा कुठेही सिद्ध झालेला नाही, असं बोर्डीकर म्हणाल्या. 18 मार्चपासून या गावांमध्ये अचानक केसगळतीचं प्रकरण आढळलं नाही, असंही त्या म्हणाल्या.